Hello everyone, नमस्कार. मी सारिका कोळे स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप डिफरंट असणार आहे. आज आपण काय पाहणार आहोत, आजचं जर तुम्ही थंबनेल पाहिलं असेल तर यामध्ये एक मेन डिटेल दिलेलं नाहीये, परंतु मी इथे सांगते की आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एखाद्या स्टॉकमध्ये कशा प्रकारे अनालिसिस करायचं. बरेच मेंबर म्हणतात की मॅम स्टॉकचं अनालिसिस कसं करायचं, म्हणजे आपण जे स्टॉक देत असतो किंवा कोणताही स्टॉक जर तुमच्या पुढे आला असेल तर त्या स्टॉकला आपण आपल्या ट्रेडिंगसाठी कशा प्रकारे अनालिसिस, त्याचा अभ्यास करू शकतो, याची सर्व प्रोसेस आज आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. आणि मल्टी टाइम फ्रेम कसं हे करायचं बरेच मेंबर विचारत होते, त्यामुळे आजचा हा खास स्टडीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो यासाठी आपल्याला काय करायचंय, कोणताही स्टॉक असो, ठीक आहे, लेटेस्ट व्हिडिओमध्ये आपण एक स्टॉक दिला होता, राजरतन ग्लोबल वायर लिमिटेड. या स्टॉकमध्ये जर आपण पाहिलं 616च्या वर, म्हणजे 615ची जी लेवल होती, ब्रेकआउट लेवल दिलेली होती, त्या लेवलला ब्रेक केल्यानंतर इंट्राडे मध्ये जर आपण पाहिलं 15 मिनिटावर जायचं तर 615 ते 16ची लेवल ब्रेक झाल्यावर स्टॉक 622च्या वर गेलेला आहे. याचा अर्थ याच्यामध्ये 6 ते 7 रुपयाची मुवमेंट इंट्राडे पर्पज झालेली आहे 1%च्या जवळ. ठीक आहे, तर याप्रमाणे स्विंग प्लस इंट्राडे स्टॉक होता ज्यात आज 7 रुपीजची मुवमेंट झाली. असेच स्टॉक म्हणजे कोणताही स्टॉक असो, ठीक आहे, तर त्यात आपण कसं अनालिसिस करायचं ते आपण आज बघणार आहोत. आता या स्टॉकला जर आपण याचाच एक्झाम्पल घेतलं, सगळ्यात आधी काय करायचं, वन डे टाइम फ्रेमवर स्टॉकचा ट्रेंड काय आहे हे आपल्याला पाहायचं आहे. कधीही आपल्याला ट्रेडिंग करायचंय, फर्स्ट प्रोसेस असेल वन डे मध्ये काय स्टॉक चालू आहे, म्हणजे ट्रेंड कोणता आहे, अप ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंड आहे का साइडवेज ट्रेंड आहे. अप ट्रेंड असेल तर इंट्राडे साठी आपण त्याच्यात पाहू शकतो, ठीक आहे. डाऊन ट्रेंड असेल स्टॉक तर त्याला अवॉइड करायचे, आणि साइडवेज असेल, ठीक आहे, साइडवेज असेल तर जर ब्रेकआउट जवळ असेल तर आपण वॉच करू शकतो, अदरवाईज अवॉइड करायचंय. हा स्टॉक ब्रेकआउटच्या जवळ होता, जसं की याचा ब्रेकआउट आहे 630च्या वर, ठीक आहे, तर त्यामुळे आपण या स्टॉकला वॉच लिस्टला ठेवलेलं होतं. दुसरी गोष्ट, हा साइडवेज मध्ये होता आणि रेजिस्टन्स जवळ होता, म्हणून याला आपण वॉच लिस्टला ठेवलेलं आहे. तिसरी गोष्ट, आपण याला 15 मिनिटावर डेली टाइम फ्रेमवर काय करायचं, स्ट्रॉंग कॅन्डल बनलेली होती, त्याचा हाय ब्रेक झाल्यावर ट्रेड होत होता, ज्यामध्ये आपण जर आज ट्रेड केला तर इंट्राडे मध्ये आपल्याला 1% मुवमेंट मिळाली, ती सुद्धा पहिल्या अर्ध्या तासामध्ये 1%ची मुवमेंट. ठीक आहे, तर याचप्रमाणे कोणताही स्टॉक असेल, जसं की कालच्या याच्यामध्ये आपण आता हे स्टॉक कुठून घेतले तर आपण काही स्क्रीनर आपण मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केले होते, मागे एका व्हिडिओमध्ये तुम्ही जर जर तो व्हिडिओ पाहिला नसेल, ठीक आहे, कोणतं स्क्रीनर आहे, कुठे स्टॉक बघायचे, तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये नंतर मिळून जाईल. हा व्हिडिओ झाल्यानंतर तो नक्की बघा, त्या तुम्हाला स्क्रीनरची पण लिंक मिळेल. ठीक आहे, त्यामुळे तो नक्की बघा नंतर. सो इथे आपण वॉचलिस्टला काल काही शेअर काढले होते, जसं की एक शेअर होता टाटा मोटर्स. आपण जर पाहिलं आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुपमध्ये सुद्धा हा शेअर आपण स्टडीसाठी दिलेला होता. टाटा मोटर्स याच्यामध्ये इंट्राडे मुवमेंट आज झाली बघा, 1080 पासून 1100 प्लस गेलेला आहे शेअर. तर यात जर आपण इकडे बघितलं टाटा मोटर्सचा चार्ट, तर याच्यात बघा डेली टाइम फ्रेमवर हा स्टॉक अपट्रेंड मध्ये होता, अपट्रेंड मध्ये होता. आणि जर आपण डेली टाइम फ्रेम वरून इंट्राडे करायचं असेल तर आपण त्याला काय करतो, 15 मिनिटावर येत असतो. 15 मिनिटावर ब्रेकआउट कुठे होता, आज ब्रेकआउट होता 1090 ला. 1090 ब्रेक केल्यानंतर त्याचं टार्गेट होतं 1100च्या जवळ, कारण निफ्टी स्टॉक आहे त्यामुळे मुवमेंट जी असते ती थोडी स्लो होत असते. ठीक आहे, त्यामुळे याच्यामध्ये 1090 पासून 1103चा हाय केलेला आहे स्टॉकने. सो याप्रमाणे हा स्टॉक आपण आज स्टडी केला होता डेली टाइम फ्रेम. आधी डेली टाइम फ्रेमवर कोणत्याही स्टॉकचा आधी ट्रेंड पाहायचा, अप ट्रेंड असेल किंवा साईडवेज असेल तर त्यामध्ये मग आपण बाईंगसाठी बघायचं. जर डेली टाइम फ्रेमवर झालं की त्याचा हाय ब्रेक होत असेल पुढच्या दिवशी तर आपण त्याला वॉचलिस्टला ठेवू शकतो बाईंगसाठी. सगळ्यात सिंपल प्रोसेस आहे. ठीक आहे, कोणताही स्टॉक असो, जर तो अप ट्रेंड असेल, सपोर्टला असेल किंवा रेझिस्टन्सला असेल तर त्या कॅन्डलचा त्या दिवसाचा हाय मार्क करायचा सिंपल. जसं हा एक स्टॉक होता आज वॉचलिस्टला, त्याचा हाय ब्रेक झाल्यानंतर बघा याच्यामध्ये किती 10%च्या वरची मुवमेंट झाली या स्टॉकमध्ये. ठीक आहे, तर याप्रमाणे हाय ब्रेक झाला. किंवा तिसरी गोष्ट, जर एखादा स्टॉक गॅप अप झाला ओपन किंवा गॅप डाऊन झाला तर आपण त्याच्यामध्ये 15 मिनिटाचे कॅन्डल आधी बनवू द्यायचे. कधीही पहिल्या 15 मिनिटात ट्रेड करायचा नसतो, सेफ ट्रेड करायचा असेल तर. त्यामुळे पहिल्या 15 मिनिटाची कॅन्डल बनवू द्यायची आणि त्याचा हाय ब्रेक झाल्यावर पण आपण ट्रेड करू शकतो. ही पण एक दुसरी स्टेप आहे सेफ ट्रेड करण्याची. सो काय करायचं सिंपल, सगळ्यात आधी काय करायचं, वन डे टाइम फ्रेमवर स्टॉक चेक करायचा. स्क्रीनर मध्ये जो स्टॉक आलेला आहे तो स्क्रीनर कुठे मिळेल तर त्याचा दुसरा व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या खाली त्याचे लिंक मिळून जाईल. ठीक आहे, तर त्यानुसार त्याच्यानंतर मग 15 मिनिटावर यायचं. डेली म्हणजे आपण मार्केट बघताना 15 मिनिटावर यायचं आणि त्यानुसार सपोर्ट रेजिस्टन्स ब्रेकआउट होत असेल तर ट्रेड करू शकतो आपण. सिंपल एक एक्झाम्पल साठी आपण आजचा स्टॉक, ठीक आहे, जो आज ट्रेड केलेला आहे तो म्हणजे टाटा मोटर्सचा एक्झाम्पल.
काल आपण याला काढून ठेवलं होतं डेली टाइम फ्रेमवर, अपट्रेंड पण होता, 1090 बघा रेजिस्टन्स जवळ होता, आज ब्रेकआउट झाला, तिथून ही मुवमेंट झालेली आहे. म्हणजे या प्रकारे या स्टॉकमध्ये आपल्याला अपसाईड मिळाली. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा स्टॉक एक स्विंगसाठी काढलेला होता, DBL, आपल्या कम्युनिटीमध्ये शेअर केला होता. डेली टाइम फ्रेमवर बघा अपट्रेंडमध्ये चाललाय, एका झोनमध्ये आहे, स्विंगसाठी चांगला आहे. पण इंट्राडे मध्ये जर आपण पाहिलं याच्यामध्ये सुद्धा ब्रेकआउट झाल्यावर 10 रुपीज म्हणजे 2% ची मुवमेंट झाली. यानुसार हे सिंपल प्रोसेस आपण यूज करू शकता. आपल्याला जर चार्ट ट्रेड करायला येत नसेल किंवा जमत नसेल तर त्यामध्ये एक प्रोसेस करा. आधी डेली टाइम फ्रेमवर जर स्टॉक चांगला असेल तर त्याला आपण लाईव्ह मार्केटमध्ये 15 मिनिटावर यायचं, ब्रेकआउट होत असेल तर आपण ट्रेडिंगसाठी पाहू शकता. आणि ही प्रोसेस कोणाला समजली नक्की कमेंट करून सांगा. आता जे जे आधीपासून थोडंफार स्टडी करतात त्यांना ही प्रोसेस समजली असेल, ठीक आहे. जे अगदी नवीन आहेत त्यांना थोडं समजणार नाहीये, त्यासाठी तुम्ही अगोदरचे आपले टेक्निकल अनालिसिसचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला हळूहळू समजेल. तुम्ही जर अगदी नवीन असाल, ठीक आहे, तर आधी आपल्या चॅनलवरचे बेसिक व्हिडिओज बघा आधी, की शेअर मार्केट आधी काय आहे, स्विंग ट्रेडिंग काय आहे, इंट्राडे काय आहे, ठीक आहे, चार्ट काय असतो, कॅन्डल काय असतं, या सगळ्या गोष्टी आधी बघा आणि मग तुम्हाला हळूहळू काय कळेल, चार्ट कळेल. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा टॉपिक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. टाइम फ्रेमची प्रोसेस समजली का नक्की कमेंट करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अजून दुसऱ्या टॉपिकवर, ठीक आहे, जे आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह आहे त्या टॉपिकवर लवकरच आपण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. सो नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.